नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मैत्रिणी, आपण काय करणार आहोत तर आज आपण अंड्याची भाजी करणार आहोत. आणि त्याच्यासाठी बघा काय साहित्य घेतलेलं आहे. आपण कांदा घेतलेला आहे, एक टमाटर चिरलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि हा कढीपत्ता आणि हा लसूण आणि थोडेसे धणे. तर हा मसाला आपण सर्व हे ना बारीक पेस्ट करून घेणार आहोत मिक्सरमध्ये, पाट्यावर नाही वाटणार, कारण पेस्ट करून घेतल्यानंतर मग आपल्याला फोडणीला द्यायला हे अंडे आपण सोलून घेणार आहोत. आणि त्या मसाल्यासाठी तरीचे आंबारी मिरची थोडे टाकणार आहोत. तर आता आपण बघा, आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत मसाल्याची. ते हे बघा, आपण ती पेस्ट दळून घेतलेले आहे. हे बघा कशी छान अशी मिक्सरमध्ये, आज पाट्यावर नाही वाटलं, मोबाईलला एक हाताने धरता येत नाही ना, त्या अशी मस्तपैकी पेस्ट दळून घेतली. आणि हे बघा अंडे सोलून घेतलेले आहे. तर अंड्याची फ्राय दाखवणार आहे तुम्हाला, साधा आणि सोपं, झटपट बनणार आहे. आणि त्यासाठी लाल तिखट वगैरे हे घेतलेलं आहे. हे बघा मैत्रिणी, आता आपण तेल टाकणार आहोत त्याच्यात. तुम्हाला किती टाकायचं त्या पद्धतीने तुम्ही तेल टाकू शकता. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता फोडणीला टाकायचा. आपल्याकडे कोथिंबीर नव्हती आज, काय कोथिंबीर आपण टाकलेली नाही. तर कढीपत्ता चार ताड मैत्रिणी, अंडे आहे ना, या अंड्याला आपण असे असे छिद्र पाडणार आहोत सर्वांना, सर्व अंड्यांना असे असं सर्व अंड्यांना असे छिद्र पाडणार आहोत, असे रेगा, कारण ह्यो जो मसाला असतो ना पूर्ण त्याच्यात याच्यात जाऊन बसतो, त्याच्यामुळे असं चिरून घ्यायचं थोडं. आता बघा, आता हा आपण फोडणीला मसा हे टाकला होता कढीपत्ता. आता त्याच्यानंतर आपण याच्यात ना मिरची टाकणार आहोत. मिरचीच्या नंतर थोडी हळद टाकणार आहोत, थोडं मीठ टाकणार आहोत आणि हा मसाला असा मस्त असा हलवून घेणार आहोत फ्राय. त्या मसाल्याला पूर्ण अशी चांगली अशी फ्राय करणार आहोत.
आता हा मसाला मस्तपैकी फ्राय होतोय. चविष्ट आणि झणझणीत आणि चमचमीत हिरव्या मिरच्या बी टाकलेल्या आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आता हा झणझणीत आणि चमचमीत असा मसाला तयार होतोय. हे बघा असं ह्या पद्धतीने. आता आपण त्याच्यातनं थोडं पाणी टाकणार आहोत. आपल्याला अंड्याला जेवढं लागतंय ना आपल्या भाजीला तेवढं. आता हे चांगलं उकळून देणार आहोत, गदा गदा उकळून. त्याच्यासाठी आपण झाकण ठेवणार आहे. बघा सगळ्या बाजूने बघा कसं मस्तपैकी तरी आलेली आहे, झणझणीत आणि चमचमीत. तर आता आपण झाकण ठेवणार आहे. चला मैत्रिणी, आता आपण ताट काढून बघूया. हे बघा रस्सा कसा चमचमीत आणि झणझणीत झालेला आहे. तर आता आपण हे जे अंडे आहे ना, हे अंडे पूर्ण आता त्याच्यात सोडणार आहोत, एक एक करून. हे बघा असे. आणि हा रस्सा आहे ना, हवा याच्यामध्ये जातो, याच्यामध्ये अंड्यामध्ये गेला ना म्हणजे अंडं खायला छान लागतं आणि चवी चवदार लागतं. हे बघा असं असे सोडून द्यायचे अंडे. आणि हा असा हलवून घ्यायचा आहे. तर हे बघा चमचमीत आणि झणझणीत अशी अंड्याची भाजी बघा कशी बनवली आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. झणझणीत आणि चमचमीत अंड्याची भाजी. हे बघा कसं उकळायची भाजी मस्त अशी. आता आपल्या अंड्याची भाजी ही मस्त अशी झालेली आहे. थोडासा रस्सा बी केलेला आहे आपण अंड्याला. या पद्धतीने अशी अंड्याची भाजी बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी रेसिपी लवकरच मी घेऊन येत आहे.
झणझणीत आणि चमचमीत अशी अंड्याची भाजी आपण आज बनवलेली आहे. तर आपल्या अंड्याची भाजी ही चांगली तयार झालेली आहे. झणझणीत आणि चमचमीत अशी अंड्याची भाजी बघा आपली झालेली आहे आज तयार. बघा ह्या पद्धतीने करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. हे बघा कशी बनवली मी. मग त्याच्याबरोबर बाजरीची भाकर. खरपूस अशी भाजलेली. झणझणीत आणि चमचमीत अंड्याची भाजी आणि बाजरीची भाकर खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.